इकडं आहे त्याला कोण फोडू नको आहे जावा.
अरे हो काका, हो हो, जरा उभे राहा ना, पाठीमागे लेडीज आहे, तुम्हाला समजतं की नाही? अरे पण उभं राहा ना तुम्ही, सगळ्यांना जायचंय, तुम्ही मस्त बसून आहात. धावत धावत जायचंय आणि बस पकडायची आहे. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, kokani dhiraj या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना शिमगा उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, मी निघाले कोकणात शिमग्याला गावी, तुम्ही येताव ना? या लवकर लवकर, देव आपल्या भेटीला येत आहेत, तर या लवकर लवकर कोकणात गावी. तर मित्रांनो, पहाटेचे वाजले आहेत साडेपाच. दादरला चाललो आहे, इकडनं साडेसातची मांडवी आहे, ती पकडायची आहे. काय माहिती किती गर्दी असेल, कारण की आज रविवार आहे, होळी आहे आणि माझ्या गावी खूप मोठा होम आहे आणि होम उत्सव आहे, त्यासाठीच गावी चाललो आहे. आता आहे बोरिवली स्टेशनला, तर जाऊया आता फटाफट. साडेसातची ट्रेन आहे दादरवरनं मांडवी, ते काय भेटेलच. तर चला मित्रांनो, जास्त ब्लॉग मोठा नाही होणार आहे, छोटाच असणार आहे ब्लॉग, आणि तुमचा जास्त वेळ न घेता तर चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया.
प्लेटफॉर्म क्रमांक पंद्रह डिब्बों की पैकेज जाने वाली तेज लोकल है. ये लोकल प्लेटफॉर्म क्रमांक चार पर दो बार रुकेगी.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहोत दादरला. सहा वाजून पंधरा मिनटं झाले आहेत. साडेसातची ट्रेन आहे मांडवी. एक तास बसायचं आहे आता आपल्याला इकडे. गर्दी दिसत नाही आहे सध्या तरी, नंतर बघूया हळूहळू किती माणसं येतील. आतापर्यंत गर्दी तर दिसत नाही आहे ट्रेनला. तर मित्रांनो, सात वाजलेले आहेत आणि पब्लिक तुम्ही बघू शकतात, हळूहळू मांडवीला पब्लिक येते. आता पंधरा मिनिटामध्ये ट्रेन येणार आहे आणि बघूया जागा भेटते का बसायला. आणि सकाळचा तुम्ही मौसम बघू शकतात मुंबईतला.
प्लॅटफॉर्म क्रमांक दहावर येणारी लोकल सात वाजून आठ मिनिटांची सताऱ्याला जाणारी जलद लोकल आहे. ही लोकल कुर्ला, घाटकोपर, मुलुंड वर येत आहे. One zero one zero three nine Mumbai
हा
प्लॅटफॉर्म क्रमांक ग्यारह पर आ रही है. One zero one zero three nine.
जाम गर्दी आहे, फक्त व्हिडिओ काढायचा राग आहे.
इकडं आहे त्याला कोण फोडू नको आहे जावा.
इकडे काढ, इकडे इकडे जाऊ ना आतमध्ये, जाऊ दे. इकडे पकड, मी तुझी ठेवतो बॅग, फक्त थोडा वेळ ठेव. इथे इथे फक्त आहे, इथे फक्त जागा. अरे हो काका, हो हो, जरा उभे राहा ना, पाठीमागे लेडीज आहे, तुम्हाला समजतं की नाही? अरे उभे राहा ना, तुम्ही जागा केवढी घेतला, अरे माणसं आतमध्ये येतील. अरे पण उभे राहा ना तुम्ही, सगळ्यांना जायचंय, तुम्ही मस्त बसून आहात, उभे राहा जरा. अरे लेडीज पाठीमागून ओरडते, तुम्हाला कळायला पाहिजे ना. लेडीज पाठीमागून ओरडते, तुम्हाला कळायला पाहिजे ना. अरे आतमध्ये काय दुसरं, आतमध्ये पण जागा आहे काय? अरे लेडीज लोक आहे तरी थोडं तरी समजा. आतमध्ये जातो पण तुम्ही उठू नका. काय बोलणार हे लोक, उठत ना, आम्हाला आतमध्ये पाठवतात. या काका तुम्ही आतमध्ये या. मग तर आपण आता पोहोचलेलो आहे ठाण्याला आणि ठाण्याला तुम्ही गर्दी बघा मित्रांनो. बोल, नाव काय तुझं? काय नाव काय? अरे नाव बोल. हा कुठे, कुठच्या गावचा तू? कुठचा? माड.
तुम्ही ना इथं मध्ये बसा त्यांच्यात तिथे आणि तिथं मध्ये बसा तुम्ही, समजलं?
मग तू माणगावला उतरतोयस, तिकडनं जाणार तू? हा तुझ्या वाडीचं नाव काय?
म्हणजे इथं आता कसं हे जाणतात ना इकडे.
तुझ्या वाडीचं नाव?
Lions Club.
मित्रांनो आता आपण आलो आहोत खेडला. गाडी उशीर आहे पंधरा वीस मिनटं. खेडचा टायमिंग आहे अकरा पंधराचा, पण गाडी आता साडे अकरा झाल्यात, साडे अकराला गाडी पोहोचली आहे. आणि गर्दी बघू शकता तुम्ही मित्रांनो, खेडला अर्धी गाडी खाली झाली आहे, चिपळूणला अजून खाली होईल गाडी. आणि जबरदस्त गर्दी होती, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि पब्लिक बघा मित्रांनो, कोकणी माणूस जगाच्या पाठीवरती कुठेही असला शिमगा आणि गणपती कधी चुकवत नाही, बरोबर सणाला गावी येत असतो कोकणी माणूस. तर मित्रांनो चला आता पुढे चिपळूण आहे. चिपळूणचा अकरा पंचेचाळीसचा टायमिंग आहे, पण मला वाटतं आता बारा वाजतील, बारा वाजून जातील चिपळूणला पोहोचायला. चल मार, चल असा धावत चल. तर मित्रांनो आता उतरलेलो आहे आपण चिपळूणला आणि थोडीफार हीच कसरत करावी लागते. धावत धावत जायचंय आणि बस पकडायची आहे. धाव धाव. मित्रांनो बस असते बाहेर लागलेली, टाईमनुसार बस असते, तीच जाऊन धावत धावत पकडायच्या, तर बसायला भेटत नाही.
कृपया लक्ष द्या, तिरुअनंतपुरम वरून येणारी लोकमान्य टिळक टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर एक सहा तीन.
आणि आपण आलोय मागे. तर मित्रांनो धावत धावत आम्ही आलेलो इकडे, पण काय बस तर नाही आहे. जस्ट आम्ही आलो आणि एक मिनटं अगोदर बस निघून गेली. तर बघूया दुसऱ्या बसची वाट. आणि माझ्यासोबत आहे मित्र आहे, दादरपासून आम्ही सोबतच आहे. काय नाव तुझं आणि गाव?
श्रीकांत. चिपलं आपल्या हातामध्ये.
दामनदेव, चिपळूणचाच आहे. आम्ही दादरपासून एकत्र होतो. ओळख नाही काय नाही, पण कोकणी माणूस आहे, शेवटीला ओळख होतेच. कुठे कोकणात यायचं असेल आपल्या माणसाची म्हणजे आपली ओळख होतच असते. तसा माझ्यासोबत आम्ही दादरपासून एकत्र प्रवास केला, आता चिपळूण परत आता ह्यापुढे परत एकत्र प्रवास करू. तर बघूया, अजून बस तर आली नाही आहे, नाहीतर मग रिक्षाने मग चिपळूण डेपो, तिकडनं मग डायरेक्ट घरी गुहागर. हा त्याच्या घरी, मी माझ्या घरी.
तर मित्रांनो आता आपण आलो आहे चिपळूण स्टँडला. तिकडनं तर काय बस आपल्याला भेटली नाही, मग तिकडनं डायरेक्ट आपण ऑटो करून शेअरिंग करून डायरेक्ट आपण आता आलो आहे चिपळूण डेपोला. हे बघा चिपळूण डेपो. आणि चिपळूणवरनं चिपळूण गुहागर, चिपळूण गुहागर गाड्या पाच दहा दहा मिनटाला असतात, मग काय एवढं टेन्शन नाही. इथून काय आता आपल्याला लगेच बस भेटेल डायरेक्ट तळी, तळीवरनं डायरेक्ट तळवले. तर चला मित्रांनो डायरेक्ट आता तळ तळवलीला भेटूया. मित्रांनो आपण आता उतरलेलो आहोत तळीला. आता तळीवरनं तळवलीसाठी दुसरी बस पकडलेली आहे. आता इकडनं डायरेक्ट तळवली. म्हणजे तुम्ही बघा डायरेक्ट जर आपल्याला स्टेशनवरनं जरा रेल्वे स्टेशन जर गुहागर बस भेटली असती तर डायरेक्ट आपण तळीला आलो असतो. नाही भेटली, शेवटीला मला तिकडनं रिक्षा पकडून चिपळूण स्टेशनला यावं लागलं, सॉरी चिपळूण स्टँडला यावं लागलं. स्टँडवरून परत तळी, तळीवरून परत तळवली. तर दोनदा बस मला चेंज करावं लागलं. आणि हालत बघा एकदम घामाघूम झालं आणि गरमी भरपूर होते, एकदम घामाटलं आणि ऊन खूप लागतंय, जबरदस्त ऊन पडतंय कोकणामध्ये, हालत एकदम खराब आहे. <laughs> आणि बसायला आता भेटलंय, गुहागरपासून ते तळीपर्यंत उभं राहूनच आलो. अं, कमीत कमी बत्तीस या तेहतीस किलोमीटर आहे चिपळूण ते तळी, तेवढा उभा राहून आलो. ट्रेनमध्ये मग उभाच होतो, तिथून पण तिथपर्यंत उभा राहून आलो. चला मित्रांनो आता डायरेक्ट तळवलीच भेटूया. तर मित्रांनो फायनली आलो आहे गावी, गावात पोचलो, तळवली स्वर्ग. हा खूप बरं वाटतं एकदम उतरून. आपल्या गावात पाय ठेवला ना आपल्या वाडीमध्ये, सगळा थकवा जो आपण केलाय मुंबईपासून तिथपर्यंत यायला सगळा निघून जातो. हा खूप छान वाटतंय, मस्त एकदम एकदम शांत. स्वर्ग आहे स्वर्ग मित्रांनो, स्वर्ग. कोकण म्हणजे स्वर्ग आणि आमचं गाव त्याहून स्वर्ग. एकदम शांत शांत बघा. तर मित्रांनो गरमी बहुत लय होते, एकदम वाढली आहे एकदम गरमी, खूप एकदम गरमी विचारू नका एवढी गरमी होते. अशी हवा पण एकदम गरम गरम लागते, एवढी गरमी चालू आहे कोकणात. आणि आपलं बघा समोर घर आहे, आजी वाट बघते घरी, कधी येईल कधी येईल. आपण निघालोय सकाळी पहाटे पाच वाजता आणि आता वाजले आहेत अडीच. अडीच वाजता आपण प्रॉपर तळवलीमध्ये गावी टच झालेलो आहोत. जर आपल्याला डायरेक्ट गुहागर बस भेटली असती तर आपण पटापट आलो असतो. आणि मित्रांनो, मी काय विचार केलेला, कालच मी निघणार होतो रात्री, शनिवारी रात्री. तर मी विचार केला की सकाळी निघूया म्हणून, कारण की शनिवारी रात्री भरपूर गर्दी असणार. शनिवार आहे, रविवार आहे, होळी पण आहे, तर लय गर्दी असणार. पण सगळा उलटाच झाला, सकाळी पण भरपूर गर्दी होती. काय विचारू नका, एवढी गर्दी होती. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, आपलं घर आलेलं आहे. काय करतात सगळे, चालू आहे. हे कोणाचा आवाज आहे रे? हा काय रे? हा कोण आवाज कोण करतंय? हा काय रे? हा ए गोल्या, अरे हा कोण आहे नवीन?
कियान.
कोण कियांश?
कियान.
कोण कियान?
अरे कियान नहीं, कियान.
कोण कियान ना? कियान ना? कोण हाय कोण नवीन पण हा कियान? हा कोण?
कियान दीपाली भावेश मेहता.
आम्ही ना ओळखत बा, शे आम्ही ना ओळखत, हम लोग नहीं पहचानता कौन है.
दादर में रहता. बिल्डिंग में नाम बोलो तो पोपटलाल में रहता.
अरे कोई पोपटलाल मेहता हम लोग को नहीं पता कौन है, इसको निकालो इधर से. कौन है ये? हे कोण आहे ये? कियांश. तुझ्या बाजूला माकड कोण झोपलाय कियांश? हा काय रे तुझं नाव काय?
अक्षय. कियान.
अक्षय. आणि हा कोण? गोलू. काय रे पोरींसारखा का असतो अक्षय? हा तर चला मित्रांनो, फायनली आपण घरी पोचलेलो आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, kokani dhiraj YouTube चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, सबस्क्राईब करा. आता शिमग्याचे व्हिडिओ चॅनलवरती येणारच आहेत. तुम्हाला आता शिमग्याचे व्हिडिओ नवीन नवीन बघायला भेटतील, कोकणातली परंपरा, संस्कृती आणि इथले खेळे. तर मित्रांनो, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि टाटा बाय बाय. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला.